शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अमर कतारींसह शिवसैनिकांनी दिला चुलबंद आंदोलनाला जाहीर पाठिंबा. तर आशा सेविका गटप्रवर्तक यांच्या चुलबंद आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती आशा सेविका आणि गट प्रवर्तक यांच्या उपोषणा संदर्भातली. प्रेक्षकांनो, गेले 3 दिवसापासून संगमनेर नवीन नगर रोड प्रांत कार्यालयासमोर चुलबंद उपोषण या ठिकाणी सुरू केलेले आहे. आणि प्रेक्षकांनो, आपल्याला माहितीच आहे की काही दिवसापूर्वी संगमनेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अमरभाऊ कतारे आणि शिवसैनिकांनी आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्या तहसील कार्यालय ते प्रांत कार्यालय पायी निघालेल्या मोर्चाला देखील जाहीर पाठिंबा दिलेला होता. त्यावेळी देखील त्यांनी सांगितलं होतं की आमचा मोर्चाला जाहीर पाठिंबा आहे आणि इशारा देखील दिला होता की चुलबंद उपोषण केले जाईल. तेव्हा देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या उपोषणाला जाहीर पाठिंबा असेल. आणि आज आपण बघू शकता न्यूज NMPच्या माध्यमातून की या ठिकाणी बरेचसे शिवसैनिक पदाधिकारी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हजर आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज गेल्या 15 दिवसापासून या आशा सेविका आझाद मैदान येथे मुंबई येथे उपोषणास बसल्या आहेत. त्या उपोषणास बसल्या, परंतु सरकारने त्यांच्या कोणत्याही मागण्यांचा गांभीर्याने विचार केला नाही. आज या ठिकाणी आशा सेविकांना रस्त्यावर उतरण्याची वेळ होती, खूप नामुष्कीची या सरकारवर वेळ आलेली आहे. आणि पाहिलं गेलं तर एवढ्या आशा सेविका ज्यांनी कोरोनाच्या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं, अशा आशा सेविकांना रस्त्यावर येते. त्यामुळे या आशा सेविकांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर मान्य कराव्यात. यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने माननीय अमर कतारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या उपोषणाला पाठिंबा देत आहोत. व ज्या ज्यावेळी आशा सेविकांना कोणत्याही क्षणी आमच्या शिवसैनिकांची गरज लागेल त्या त्यावेळी प्रत्येक शिवसैनिक या आमच्या आशा सेविकांसोबत असेल, अशी ग्वाही मी अमर कतारे यांच्या वतीने देतो.
कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे आशा सेविकांच्या मागण्या मान्य करा. अरे आशा सेविकांच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे ही मागणी आमच्या हक्काची. अरे ही मागणी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो?